आज जे आपण एस टी महामंडळमध्ये एकोणतीस वर्ष सर्व्हिस केलात, याचा थोडा अनुभव सांगा.
मी
हं.
आपलं आठ शहाण्णवमध्ये एस टीमध्ये लागलो.
हं. हो.
मग आज मी सेवानिवृत्त होत आहे, पण मला एस टी कर्मचारी, अधिकारी, काही नेते मंडळी मला खूप सहकार्य केले, म्हणून आज मी त्यांच्यामुळं हसून खेळून सेवानिवृत्त होत आहे.
हं. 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 मला सांगा, आपण एस टीमध्ये सर्व्हिस केला तर या एस टीबद्दल किंवा आपल्या प्रवासाबद्दल थोडी माहिती सांगा.
प्रवासामध्ये अनेक अडथळे येतात.
हं.
कोण कसं असतंय, दहा प्रवासी असतात, दहा प्रवाशामध्ये एक दुसराच काही बोलतंय, तिसराच काही बोलतंय, आणि त्यांना प्रत्येकाला त्यांच्या मनासारखं जर बोललं तर ते ठीक वाटतंय, त्यांना पस तसंच बोलावं लागतंय.
हं. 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 हो.
हां, त्याच्यामुळं नसतं मग तक्रार करणं, त्यांनी चालकानं असं म्हणला, आम्हाला त्रास दिला, असं असं हे म्हणते.
हं. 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 मला सांगा, आपण जे एस टी महामंडळमध्ये सर्व्हिस केलात, आपली जे आज सेवानिवृत्त झाली, अ, आपले एस टी महामंडळचे डी सी असेल, ए सी असेल, यांच्याकडनं आपली काय कौतुक केली गेली?
त्यांनी काय त्यांचं काय प्रत्येकाचं येणं येऊन फक्त एक हातात गुच्छ देणं, निघून जाणं, दुसरं काय करणार आहे.
हं. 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 आणि मित्र परिवार
मित्र परिवार तर हे माझा आजचा सेवानिवृत्त मित्र कंपनीच केलेलं आहे सगळं.
पूर्ण से
हां, मित्र कंपनी सगळी टोटल.
मस्त, पूर्ण मित्र कंपनी.
हां.
ताई, मला सांगा, आपले जे कर्मचारी आज सेवानिवृत्त झाले, याच्याबद्दल आपलं मत काय?
सर्वप्रथम मी सर्वांना अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयं जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. आणि आज आमच्या धाराशिव आगारामध्ये अ, सहा कर्मचारी एकूण रिटायर झाले.
बर.
एक यांत्रिक, अ, एक वाहतूक निरीक्षक आणि अ, दोन दोन तीन ड्रायव्हर असे एकूण कर्मचारी आहेत.
अच्छा.
तर अ, आज वाईटही वाटतंय की ते आम्हाला आज सोडून जायला लागलेत बाबा इथून, त्यांच्या आता म्हणजे कर्तव्य ते रिटायर झालेले आहेत त्याच्यामुळं.
हं.
पण दुसरी गोष्ट असं पण वाटतं की बाबा हां चला आता त्यांचे आराम करायचे दिवस आलेत, आराम करणार आहेत. तर त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देते.
हो.
तर आपले अ, कर्मचारी डी एम सुरवशे काका, आम्ही यांना काका म्हणूनच बोलतो.
हं. हं.
तर अ, हे खूप छान असं अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं त्यांनी त्यांचं कर्तव्य पूर्णपणे पार पाडलेलं आहे. आत- आजपर्यंत एस टी महामंडळाला त्यांनी सेवा छान दिलेली आहे. इथून पुढे त्यांच्या आयुष्यासाठी पूर म्हणजे भवितव्यासाठी त्यांच्या शुभेच्छा, त्यांचं आयुष्य पुढील सुखसमाधानाने जावे ही हीच अपेक्षा आहे आमची.
हं. मॅडम, आपण काय म्हणून आहात इथं?
मी वाहक म्हणून काम करते.
वाहक म्हणून काम करतो.
हं.
ओके.